महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ बाळे संस्थेचा अध्यक्ष सचिन ठोकळ यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिष्टचिंतन करण्यात आलं.
महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ बाळे संस्थेचे अध्यक्ष सचिन ठोकळ यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून तसंच फोनद्वारे त्यांना वाढदिवसानिमित्त आपल्या शुभेच्छा दिल्या, तसंच पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या. दरम्यान संस्थेच्या विविध शाखांतर्फे वाढदिवसानिमित्त सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी बाळे येथील ज रा चंडक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य मोहनराव घोडके यांच्या हस्ते शाल, पुष्पहार आणि पेढे भरवून पुष्पगुच्छ देऊन सर्व शिक्षक शिक्षिका आदींनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी संस्थेच्या सचिव शिल्पा ठोकळ, सत्वजीत ठोकळ यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान इंदिरा प्रशाला बाळेच्या मुख्याध्यापिका महादेवी दुर्गे आणि त्यांच्या स्टाफनं यथोचित सत्कार केला. राजीव प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी आतकरे यांनी शिक्षक शिक्षिकांसमवेत सत्कार केला. शरद बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका पुष्पलता जगताप यांच्यासह अंगणवाडी सेविकांनी शुभेच्छा दिल्या. तसंच कोंडी येथील जिजामाता प्रशालेचे मुख्याध्यापक उदय जाधव आणि त्यांच्या स्टाफनं सचिन ठोकळ यांना शुभेच्छा दिल्या. इकडं इंदिरानगर येथील ठोकळ प्रशालेचे मुख्याध्यापक दत्तात्रय गाजरे आणि त्यांच्या शिक्षक शिक्षिका सहकाऱ्यांनी केक कापून भेटवस्तू देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. समाजातील विविध स्तरातून देखील सचिन ठोकळ यांचं अभिष्टचिंतन करण्यात आलं. सर्वांचं प्रेम, सहकार्य आणि स्नेह कायम राहू दे अशी अपेक्षा याप्रसंगी महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ बाळेचे अध्यक्ष सचिन ठोकळ यांनी व्यक्त केली.